साथी मानवतेचा या साप्ताहिकाचा प्रकाशनाचा प्रथम दिन आहे. फलटण तालुक्यातील, फलटण शहरातील सर्व मान्यवर पत्रकारांच्या उपस्थितीमध्ये आज साथी मानवतेचा या साप्ताहिकाचा प्रकाशनाचा एक छोटासा कार्यक्रम माळजाई मंदिर फलटण या ठिकाणी हे केलं, आयोजित केलेला आहे. तर प्रथमतः आपण सर्व पत्रकार बांधव या साप्ताहिकाच्या प्रकाशन सोहळ्यासाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी प्रथमतः साथी मानवतेचा या साप्ताहिकाच्या वतीनं आपला सर्वांचे स्वागत करतो. बोला, 2 मिनिटं चालू करा.
आज 26 जानेवारी 2026 या दिवशी आमचे मित्र शकीलभाई यांच्या हे संपादक असलेलं साथी मानवतेचा हे एक साप्ताहिक त्यांनी आज चालू केलेलं आहे. तरी या साप्ताहिकाला शुभेच्छा देण्यासाठी येथे बरेच मान्यवर आले आहेत. खास करून मेहता साहेब, राजेंद्र कुमार गोपणे साहेब, गावडे साहेब, आमचे गायकवाड साहेब, बच्चूभाई मेहता साहेब, सर्व आमची मानवाधिकारी टीम व पत्रकार बांधव हे सर्व जमलेले आहेत आणि या पत्रकाला आमच्या मानवाधिकारच्या माध्यमातून हार्दिक शुभेच्छा.
सरपंच म्हणून नाही होय.
मानवतेच्या वृत्तपत्र साप्ताहिक वृत्तपत्राचे उद्घाटन 26 जानेवारी या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी आयोजित केला आहे. साथी न्यूज चॅनेल शकीलभाई यांनी छोट्याशा चॅनेलमधून सुरुवात केली. ती आज त्यांचं कष्ट, त्यांचं मेहनत आणि त्यांची लगनच्या माध्यमातून आज ते साथी मानवतेचा या साप्ताहिक वृत्तापर्यंत येऊन पोचली. त्याबद्दल मी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो.
आज प्रजासत्ताक दिनाच्या औचित्य साधून आमचे मित्र शकीलभाई सय्यद यांनी साथी मानवतेचा हा साप्ताहिक चालू केला. याबद्दल मी शकीलभाई सय्यद यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
आनंद पवार साहेब.
आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रजासत्ताक दिनाच्या मुहूर्तावरती आज आमचे मित्र आणि पश्चिम भागातील एक पत्रकार म्हणून ज्यांच्या अल्पावधीतच ओळख झाली असे शकीलभाई सय्यद यांनी साथी न्यूजच्या माध्यमातून समाजसेवेशी जुळलेली नाळ आणि त्यातूनच त्यांनी आज साथी मानवतेचा हे साप्ताहिक आजपासून सुरू केलेलं असून या साप्ताहिकाच्या माध्यमातून सामाजिक, राजकीय, शिक्षण, कला, क्रीडा, कृषी आदी क्षेत्रातील असणाऱ्या महत्त्वाच्या गोष्टी, त्याचबरोबर ज्या अनेक काही समस्या आहेत त्या समस्या मांडण्याचं काम या साथी मानवतेच्या माध्यमातून नक्कीच शकीलभाईंच्या रूपाने होईल अशी मी या साथी मानवतेच्या साप्ताहिक शुभारंभ प्रसंगी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गोपने साहेब.
साथी मानवतेचा साप्ताहिकाच्या आजच्या या शुभारंभ प्रसंगी उपस्थित असलेले ज्येष्ठ पत्रकार अरविंदा मेहतासाहेब आणि उपस्थित सर्व मान्यवर, मलवडीसारख्या छोट्याशा गावामधून शकीलभाई सय्यद यांनी आजपासून नवीन पाऊल टाकलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने एक संपादक शकीलभाई सय्यद हे निश्चितपणानं आता हे साथी मानवतेचं हे भविष्यकाळामध्ये ग्रामीण भागातील लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी त्यांनी हे नवीन पाऊल टाकलेलं आहे. खरं तर आजच्या या डिजिटल मीडियाच्या काळामध्ये वर्तमानपत्रात चालवणं अतिशय जिकिरीचं बनलं असतानाच हे आव्हानात्मक पाऊल त्यांनी टाकलेलं आहे. मात्र मला खात्री आहे, शकीलभाई सय्यद यांना गेल्या वर्ष 2 वर्षापासून मी पाहतोय, ताकदीनं सामाजिक सेवेचे व्रत त्यांनी हाती घेऊन आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत असताना त्यांचं जे कार्य आहे ते निश्चितपणानं हे साथी मानवतेच्या माध्यमातून न्याय देतील आणि धडाडीने ते चालवतील. खऱ्या अर्थानं हे वर्तमानपत्र चालवत असताना ग्रामीण भागामधून अनेक संधी आहेत, वेगवेगळ्या संधी आहेत, त्या सर्व घटकांना न्याय देऊन त्यांनी हे चालवण्याचं धाडस केले. त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या या साथी मानवतेचा भविष्यकाळामध्ये विस्तार व्हावा अशा सदिच्छा देतो, शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी माळजाई मंदिर या परिसरामध्ये ज्येष्ठ पत्रकार अरुणभाई मेहता साहेब, युवराज पवार, राजकुमार गोपने साहेब, वैभव गावडे साहेब आणि या ठिकाणी ह्युमन राईट्सचे जे सर्व पदाधिकारी आहेत किंवा निवेदक आनंददादा पवार आहेत, कदम साहेब आहेत, राजेंद्र मदने साहेब आहेत, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आमचे सिनियर किंवा एक प्रकारे म्हटलं तर गुरु, ज्यांनी आम्हाला या डिजिटल मीडियामध्ये यूट्यूब चॅनल कसा चालवावा हे सांगितलं, त्यांचं आज साथी मानवतेचा हे साप्ताहिक प्रकाशनाचा कार्यक्रम या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा संपन्न होतोय. प्रजासत्ताक दिनाचा औचित्य या ठिकाणी 26 जानेवारी 77 वर्ष या लोकशाहीला, भारतीय लोकशाहीला पूर्ण होत आहेत प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं. आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ, त्याच्यामध्ये साथी न्यूजचे शकील सय्यद यांची वाटचाल जी आहे ती वाखाणण्याजोगी आहे. आपल्या सर्वांच्या साक्षीने, सोबतीने आणि एक साप्ताहिकाच्या माध्यमातून लोकांच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम आपण इथून पुढं करणार आहात. फलटण पश्चिम भागामध्ये जे वेगवेगळे प्रश्न आहेत, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक प्रश्नामध्ये नेहमीच अग्रेसर जे नाव घेतलं जातं ते साथी न्यूज आणि त्याचा हा साप्ताहिक प्रकाशनाचा जो कार्यक्रम आहे, निश्चितपणे या निमित्ताने सर्व लोक एकत्र येत आहेत आणि या साप्ताहिकाच्या माध्यमातनं एक वेगळ्या प्रकारची जी डिजिटल क्रांती आपण झाली म्हणतो, परंतु एक प्रिंट मीडियामध्ये सुद्धा लोकांचे जे प्रश्न आहेत, ज्या बातम्या आहेत त्या विस्तारित स्वरूपात वाचण्यासाठी मिळणं आवश्यक असतं. ती गरज आपण शकील सय्यद जे आहेत ते पूर्ण करतायत. या पुढील वाटचालीस तर निश्चितपणे शुभेच्छा आहेत, परंतु शकील सय्यद यांच्या माध्यमातून लोकशाहीच्या चौथ्या स्तंभामध्ये एक खूप मोठं योगदान जे आहे ते आपण सर्वांच्या साक्षीने आपण बघतोय. साथी मानवतेचा या साप्ताहिकाला माझ्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
मी तर बोलणार होते की माझा काय विषय, मला काय सोडणार आहे का? भारतीय प्रजासत्ताकाच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आज आपण सगळ्यांनी सकाळीच ध्वजारोहण केलं आहे.
राष्ट्राच्या गेल्या 75 वर्षाहून अधिक काळाच्या प्रगतीचा आढावा आपण प्रत्येक कार्यक्रमातून घेतलेला आहे. निश्चितपणानं आजच्या या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं प्रथमतः तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर आपण एका नव्या साप्ताहिकाचा शुभारंभ प्रकाशन करतो आहोत. सुमारे 200 वर्षापूर्वी 1832मध्ये मराठीतलं पहिलं वृत्तपत्र दर्पण हे सुरू झालं. त्या काळामध्ये ब्रिटिशांची राजवट असल्यामुळं वृत्तपत्रांनी काय लिहावं, कसं लिहावं, शासनाविरुद्ध किती लिहावं, जनतेचे प्रश्न किती मांडावेत, कसे मांडावेत याला खूप मर्यादा होत्या. तरीही आचार्य बाळशास्त्री जांभेकरांनी ब्रिटिशांना कळावं म्हणून ते मराठीतलं वर्तमानपत्र जरी होतं तरी त्याचा अर्धा भाग मराठीमध्ये आणि अर्धा भाग इंग्रजीमध्ये होता. शासनाच्या विरुद्ध लिहिलेलं असेल, शासनाला काही सूचना केलेल्या असतील, लोकांच्या काही अपेक्षा मांडलेल्या असतील, त्या प्रशासनापर्यंत आणि ब्रिटिश सरकारपर्यंत पोहोचल्या पाहिजेत अशा दृष्टीनं ते इंग्लिशमध्ये होतं. आणि त्याच्याचबरोबर नेमकं इथल्या सर्वसामान्य माणसांनी स्वातंत्र्याला पाठबळ देताना कोणती भूमिका घेतली पाहिजे, त्यांच्यासमोर कोणते प्रश्न आहेत, त्यांच्यासमोर कोणत्या अडचणी आहेत, हेही त्या वृत्तपत्राच्या माध्यमातून 200 वर्षापूर्वी मांडलं गेलं. त्याच्यानंतरच्या काळामध्ये आपण अनेक दैनिकं सुरू झाली, अनेक साप्ताहिकं सुरू झाली, पाक्षिकं सुरू झाली. अलीकडच्या काळात आपण सोशल मीडिया म्हणून <clears throat> चॅनलच्या माध्यमातून लोकांच्या अपेक्षा मांडतो आहोत, शासनाच्या विविध योजना लोकांच्या समोर मांडतो आहोत. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये किंवा ह्या पार्श्वभूमीवर आमचे वृत्तपत्र क्षेत्रातले सहकारी शकीलभाईंनी आज आपल्याला साथी मानवतेचा या आणखी एका वृत्तपत्राचा प्रकाशन समारंभ करून इथं त्याची एक भर घातली असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. निश्चितपणानं गेल्या स्वातंत्र्य काळातल्या 75 वर्षाहून अधिक काळामध्ये इथल्या वर्तमानपत्रांनी कोणती भूमिका घेतली, इथल्या वर्तमानपत्रांनी समाज प्रबोधन केलं का, इथल्या वर्तमानपत्रांनी समाजाचे प्रश्न मांडले का, इथल्या वर्तमानपत्रांनी मांडलेल्या या सगळ्या समाजाच्या प्रश्नांची दखल शासनानं घेतली का, असा जर विचार केला तर निश्चितपणानं त्याचं उत्तर दुर्दैवानं नकारार्थी द्यावं लागतंय. त्याचं कारण हेच आहे की शासन हे निगरगट्ट शासन झालेलं आहे. कुणाचंच ऐकायचं नाही, लोकांचं ऐकायचं नाही, लोकप्रतिनिधींचं ऐकायचं नाही किंवा प्रशासनातल्या काही अधिकाऱ्यांनी सूचना केल्या, काही प्रस्ताव पाठवले तर त्याच्याकडे दखल घ्यायची नाही. आणि त्याच पद्धतीनं वर्तमानपत्रांनी काय मांडलं याची किती दखल घ्यायची यालाही मर्यादा आलेली आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये हे नवं साप्ताहिक आपण ज्यावेळा सुरू करतात शकीलभाई, त्यावेळा निश्चितपणानं आपल्या त्यावरती खूप मोठ्या जबाबदाऱ्या येणार आहेत.
शासन याला दखल घेतली पाहिजे, अशा पद्धतीनं हे मांडलं गेलं पाहिजे. नेमकेपणानं आजच्या दैनिकामध्ये तुम्ही साप्ताहिकामध्ये जो अग्रलेख लिहिला आहे तो जर पाहिला तर नेमकेपणानं तुमची दिशा काय असणार आहे, तुम्ही कोणत्या पद्धतीनं काम करणार आहात, लोकांच्या अपेक्षा काय आहेत, लोकांच्या अपेक्षांसाठी तुम्ही कोणत्या पद्धतीनं काम करणार आहात, ते आजच्या पहिल्याच अंकाच्या अग्रलेखामध्ये आपण स्पष्टपणानं मांडलेलं आहे. निश्चितपणानं त्याच दृष्टीनं किंवा त्याच हेतूनं त्याच पद्धतीनं जर आपल्या साप्ताहिकाची वाटचाल राहिली तर इथून पुढच्या काळात तुमच्या केवळ एका साप्ताहिकालाच नव्हे तर सगळ्याच वर्तमानपत्रांना एक वेगळ्या प्रकारची दिशा मिळेल, वेगळ्या प्रकारचे दिवस येतील. आणि हे दिवस येत असताना वर्तमानपत्राच्या क्षेत्रात मी जवळपास 50-55 वर्ष काम करतोय. इथं येताना आमची भूमिका आम्हाला काहीतरी मोठेपण मिळावं, आम्हाला काहीतरी पैसे मिळावेत ह्याच्यापेक्षा लोकांचे प्रश्न मांडता यावेत, लोकांच्या प्रश्नाला कुठेतरी वाचा फोडावी, शासनासमोर ते मांडले जावेत, लोकप्रतिनिधींच्या समोर मांडले जावेत, ही भूमिका त्याच्या पाठीमागं होती. निश्चितपणानं तीच भूमिका आजच्या अग्रलेखामधून तुम्ही मांडलेली आहे आणि त्याच्यामुळं इथून पुढच्या काळातली वर्तमानपत्राची दिशा अशा पद्धतीनं निश्चितपणानं राहील. आजपर्यंत ती नव्हती असं मी मुळीच म्हणणार नाही. आजपर्यंतही तीच दिशा होती, तीच भावना होती, तीच अपेक्षा होती आणि त्याच पद्धतीनं सगळ्या वर्तमानपत्रांनी काम केलेलं आहे. पण नेमकेपणानं ते कशा पद्धतीनं शासनासमोर गेलं पाहिजे हे आम्ही कधी शासनाला जाऊन तिथं म्हटलं नाही की हे आम्ही आज मांडले आणि हे तुम्ही घ्या. आज दुर्दैवानं ती परिस्थिती निर्माण झालेली आहे. शासनासमोर ते मांडत असताना त्यांनी ते वाचलं पाहिजे, ह्याच्यापेक्षा आम्ही जाऊन सांगायचं आणि मग ते वाचणार, ह्याच्यापेक्षा कुठेतरी चटका त्याला बसला पाहिजे, कुठेतरी त्याला ठेच लागली पाहिजे, तरच सरकार ह्याच्याकडे लक्ष देणार आहे. आणि इथून पुढच्या काळात तशा प्रकारचं लिखाण करावं लागेल. शासन प्रशासन नेमकेपणानं योग्य पद्धतीनं काम कसं करेल याच्यासाठी इथून पुढच्या काळात वर्तमानपत्रांना भूमिका घ्यावी लागेल. त्याचं एक छोटंसं उदाहरण जर सांगायचं झालं तर आज तुम्ही एखादा प्रश्न घेऊन प्रशासनाकडे गेला की त्याला ते नेमकेपणानं सांगतात की हे नियमात बसत नाही, हे कायद्यात बसत नाही, हे चुकीचं आहे, याला असं केलं पाहिजे, याला तसं केलं पाहिजे. पण तेच प्रश्न घेऊन तुम्ही जर एखाद्या लोकप्रतिनिधीकडे गेला आणि त्यांनी फोन केला की साहेब हे करायचं आहे, हा माझा कार्यकर्ता आहे, की ते प्रश्न लगेच त्या मिनिटाला तो प्रश्न किंवा तो विषय संपतो. ह्याचा अर्थ लोकप्रतिनिधींनी सांगितल्याशिवाय प्रशासन काम करत नाही. याच्यामध्ये कुठेतरी जर बदल करायचा असेल तर त्या दृष्टीनं आपल्याला भूमिका घ्यावी लागेल आणि लोकप्रतिनिधींच्यापेक्षा प्रशासनाला हे सांगितलं पाहिजे की अरे हे तुझंच काम आहे, त्याच्यासाठी तुझी नियुक्ती आहे, त्याच्यासाठी तुला जबाबदारी दिलेली आहे आणि लोकांचे प्रश्न सोडवणं, लोकांना न्याय देणं, लोकांच्यासाठी काम करणं ही तुझी जबाबदारी, हे प्रशासनाला कुठेतरी ठणकावून सांगायची गरज आहे. आणि ते ज्या दिवशी वर्तमानपत्र करतील त्या दिवशी प्रशासन निश्चितपणानं उत्तम पद्धतीनं काम करेल आणि उत्तम पद्धतीनं काम करणारं प्रशासन या देशात या राज्यात आलं तर नेमकेपणानं लोकांचे प्रश्न शिल्लकच राहणार नाहीत, किंबहुना लोकांच्या प्रश्नाला योग्य प्रकारचा न्याय मिळायची भूमिका शासन आणि प्रशासन घेईल. त्या दृष्टीनं इथून पुढच्या काळात वर्तमानपत्रांनी काम करायची अपेक्षा आहे, अशी माझी धारणा आहे.
आणि त्या दृष्टीनं आज आपण शकीलभाईंच्यापासून या साप्ताहिकाच्यापासून त्या पद्धतीनं सुरुवात करूया. नव्यानं सुरुवात करायची. याच्यापूर्वीच्या वर्तमानपत्रांनी अनेक वेळा हे मांडून पाहिलं आहे, अनेक वेळा हे करून पाहिलं आहे, पण त्याला फारसं यश आलं नाही. जिथं यश आलं ते अलीकडच्या या 10-15 वर्षाच्या काळामध्ये थोडंसं कुठंतरी मागं पडलं आहे. त्याला पुन्हा एकदा गती द्यायची आवश्यकता आहे. त्याला पुन्हा एकदा कुठंतरी जर धडक द्यायचा प्रयत्न झाला तर इथून पुढच्या काळात पुन्हा एकदा या देशाचं, या राज्याचं सरकार गतिमान होईल आणि त्याच्याबरोबर प्रशासन अधिक गतिमान होईल. याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. या दृष्टीनं आपण काम करावं. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज ज्या विषय तुम्ही मांडताय ते निश्चितपणानं लोकहिताचे आहेत, लोकांना नेमकेपणानं प्रबोधन करणार आहेत, शासनासमोर ती दुखणी मांडणार आहेत. त्याच पद्धतीनं या साप्ताहिकाचा आपण वापर करावा. त्याच्यात किती जाहिराती मिळाल्या, तुम्हाला किती नफा झाला, किती फायदा झाला, याच्यापेक्षा हाच फायदा त्याच्यातला महत्त्वाचा आहे की मी लोकांचे प्रश्न मांडू शकलो, लोकांना न्याय देऊ शकलो आणि शासन प्रशासन जागं करू शकलो. याच्यात तुम्हाला मोठा फायदा होणार आहे आणि त्या दृष्टीनं आपण प्रयत्न करावेत. इथून पुढच्या काळामध्ये आता वर्तमानपत्र जाहिरातीवर अवलंबून राहिली आणि त्याच्याकडे व्यवसाय म्हणून पाहिलं तर त्याला किंमत राहणार नाही. म्हणून इथून पुढच्या काळात स्वातंत्र्यपूर्व काळातली जी वर्तमानपत्र होती की ज्यांनी माझा काय फायदा ह्याच्यापेक्षा समाजाचा काय फायदा, मला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, समाजाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, ही भावना का म्हणून काम केलं. 75 वर्षानंतर त्या स्वराज्याचं सुराज्य झालं का, तर त्याचं उत्तर नकारार्थी येतं आहे. आणि म्हणून इथून पुढच्या काळात वर्तमानपत्राच्या माध्यमातून स्वराज्याचं सुराज्य करायसाठी काम करायचं आहे, त्या दृष्टीनं आपण प्रयत्न करावेत. त्याच्यासाठी आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद मेहता सर. आज थोड्याशा शॉर्ट नोटीसवरती एक व्हॉट्सअपवरती छोटासा मेसेज टाकला होता आणि हा मेसेज पाहून आणि काही जणांना मी फोन केले, त्या फोनच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण इथं आला, त्याबद्दल सर्वात प्रथम सर्वांचे मी आभार मानेन. खरं तर गेली 10 वर्षापासून मी सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करतो आहे आणि आमची मानवाधिकारची संघटना यांच्याबरोबर सुद्धा काम करत असताना हे सर्व काम करत असताना आणि असं वाटलं की जनतेचे अनेक काही प्रश्न आहेत, अडीअडचणीत शासकीय विभागामध्ये अनेक प्रश्न घेऊन जात असताना त्या प्रश्नाला आपल्याला न्याय देता येत नाही आणि मग न्याय देता येत नाही तर कुठेतरी हे प्रश्न कोणत्या तरी माध्यमातून आपल्याला जनतेसमोर मांडणं तितकंच गरजेचं आहे. म्हणून छोटंसं यूट्यूब चॅनल चालू केलं, अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून ते मांडत गेलो आणि मग त्यानंतर गेली 2 वर्षापासून मी पेपरसाठी प्रयत्न करत होतो, RNA नंबरसाठी, परंतु ते काय सक्सेस होत नव्हतं. त्यामध्ये काही माझं छोटंसं अज्ञान असेल, काय माझी कमतरता असेल, परंतु हे माझं सातत्य, पुढं काहीतरी करत राहण्याची तळमळ आणि या कामामध्ये सातत्य म्हणजे दररोज उठलं घरातून 9 वाजता की संध्याकाळी माझं गाव तुम्ही बघताय का 18 किलोमीटर या फलटणपासून लांब आहे, म्हणजे सकाळी यायचं आणि संध्याकाळी 10-12 वाजता घरी जायचं. एक तळमळ काहीतरी करायची आणि मेहता सर एक तुमच्या सारख्या मोठ्या चांगल्या पत्रकाराकडे बघून मला पण वाटतं की काहीतरी बनावं, काहीतरी करावं. एक तुमच्यासारख्या एक मोठ्या पत्रकारांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी खरं तर काम करत असतो. आणि एकदा पुन्हा एकदा सांगेन की सर, मी अजूनही काही गोष्टी शिकतोय. माझ्याकडून काही गोष्टी चुकत असतील तर तुम्ही ज्येष्ठ पत्रकार मंडळी, आमचे सामाजिक क्षेत्रातील मंडळी यांनी नक्कीच मला कानामध्ये हळूच सांगावं, सर्वांसमोर न सांगता कानामध्ये सांगावं की तू इथे चुकतोय बाबा, माझे कान जरी पकडले तरी काय हरकत नाही, असाच मला सल्ला द्या. तुमचे मार्गदर्शन मला मोलाचे आहेत आणि तुम्ही मला माझ्याबरोबर राहा आणि मला मार्गदर्शन करा, हीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. आणि छोट्याशा शॉर्ट नोटीसवरती आपण सर्वजण इथं आला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. हां, प्रकाशन घेऊ की. आणि सर्वांना नम्र विनंती करतो की साथी मानवतेच्या पेपरचं आपण प्रकाशन करूया. हां, क्लोज या, पुढं पुढं लय जागा सोडा.
जरा बाळराजाला सांगा तिकडनं अजित पवारचे आलेले पैसे द्या पत्रकारांना.
करायला.
का?